नमस्कार फ्रेंड्स, मराठी सिरियल ॲक्टमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. अबोली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, नीता म्हणत असते, अंकुश तू कायद्याचं रक्षण सोड, तू स्वतःचं रक्षण कर, ते केलं ना तरी खूप आहे. आणि शरदला आता झेंडा फडकवण्यासाठी ती पुढे लावते. शरद आता झेंडा फडकवणार तेवढ्यातच अंकुश त्याची कॉलर धरतो आणि त्याला बाजूला करतो. अंकुश म्हणत असतो, ह्या नीच माणसाच्या हातून कधीही झेंडावंदन होणार नाही. तुझी तुला लायकी कळते का? तो गुन्हेगार आहे. नीता म्हणत असते, तो गुन्हेगार आहे मग तू कोण आहेस? अंकुश म्हणत असतो, मी निर्दोष सिद्ध झालेला आहे. नीता म्हणत असते, तू जसा निर्दोष सिद्ध झाला आहे तसा शरद पण होईल, फक्त तो पैसे देऊन निर्दोष झालेला आहे आणि तू वशिल्यावरती झालेला आहे. असं म्हणत आता दोघे जण अंकुशचा अपमान करत असतात. नीता म्हणत असते, तुझा काळ संपलेला आहे, रक्षण करायची जबाबदारी तू आता सोडून दे. अंकुश म्हणत असतो, काळ संपत नाही आणि रक्षण करायची जबाबदारी कोणी ना कोणी घेतच, ती कधीच संपत नाही. तेवढ्यातच आता चाळीतले सगळे लोक हे अंकुशच्या बाजूने उभे राहिलेले असतात आणि नीता शरदला म्हणत असतात, तुम्ही जरा शांत बसा. तरीही ते ऐकत नाहीत आणि ते स्वतःचं म्हणणं सिद्ध करत हे अंकुशवरती शिंतोडे उडवत असतात. अंकुश हा आता अबोलीचा हात धरतो आणि तिला म्हणत असतो, तुझ्या हस्ते फक्त हे ध्वजारोहण होईल, कारण हा केशरी रंग त्यागाचं प्रतीक आहे, पांढरा रंग शांततेचं, हिरवा सुजलाम सुफलाम आणि मी गुन्हेगार पकडतो आणि त्याला शिक्षा देण्याचं काम हे तुझ्या हस्ते होणार आहे. आजचं ध्वजारोहण हे तूच करायचं. असं म्हणत आता अंकुश आणि अबोलीच्या हस्ते ध्वजारोहण होतं. सगळेजण आता सॅल्यूट देतात. सगळेजण आता आनंदात ध्वजारोहणमध्ये सामील होतात. ध्वजारोहण झाल्यानंतर इकडे अंकुश हा अबोलीकडे पाहतो आणि अबोलीला म्हणत असतो, आजपासून निरपराध लोक हे वकील मिळत नाहीत म्हणून कोर्टाची पायरी चढायला घाबरतात, पण आजपासून तसं होणार नाही, कारण त्यांच्या बाजूने त्यांच्याबरोबर लढणाऱ्या लोकांना मी आजपासून एक नवीन वकील देणार आहे. तू आजपासून त्या लोकांना न्याय द्यायचास. मी गुन्हेगार पकडतो आणि तू त्या लोकांना त्यांचा न्याय आणि हक्क मिळवून द्यायचास. आजपासून तू वकील होणार आहेस. सगळ्यांसमोर आता अंकुशने जाहीर केलेलं असतं की अबोली ही एक मोठी नामांकित वकील होणार आहे. नीता आणि शरद हे दोघं हसायला लागतात आणि शरद म्हणत असतो, कोर्टामध्ये जाऊन ही काय त त त करत बसणार आहे का? अंकुश म्हणत असतो, तुम्ही कितीही पाय खेचले ना तर प्रामाणिक पदाची ही जीत होणार आहे. आता पुढील स्वातंत्र्य दिनापर्यंत चित्र हे पलटलेलं असणार आहे. अबोली ही मोठी वकील झालेली असणार आहे. नीता म्हणत असते, तुला काय वाटलं आम्ही काय मूर्ख आहोत का? आणि असं काही झालं ना तर मी हे घर सोडून जाईल आणि तोंडाला काळं फासेल, ही कधीच वकील होऊ शकणार नाही. अंकुश म्हणत असतो, जे काही होणार आहे ते मला माहीत आहे.
असं म्हणत आता शरद आणि नीता खूप सारे शिंतोडे हे अबोलीवरती उडवत असतात आणि तिची थट्टा करत असतात. नीता म्हणत असते, एक गोष्ट लक्षात ठेवा, ही वकील कधीच होणार नाही आणि पुढच्या वर्षीचं झेंडावंदन हे शरदच्या हस्ते होणार, हे मी सगळ्यांना सांगते. असं म्हणत आता शरद आणि नीता तिथून निघून जातात. अबोली अंकुशला म्हणत असते, सर तुम्ही हे काय बोलताय, मला हे जमणार नाही. अंकुश म्हणत असतो, का जमणार नाही? मी फुलावरती अत्याचार केला नाही, तरीही तू माझ्यापासून ठाम उभी राहिलीस. तुला माहीत होतं, तुझा माझ्यावरती विश्वास होता. तसंच तू ही वकील होऊ शकते या गोष्टींवरती माझा विश्वास आहे. डोळे झाकून मी तुझ्यावरती विश्वास ठेवू शकतो. सोनियाने जे अर्धवट काम सोडलेलं आहे ना, ते तुला पूर्ण करायचं आहे. अंकुश आता अबोलीला धीर देत असतो आणि चाळीतले सगळे लोक तिला आता सपोर्ट करत असतात. अंकुश आता काकांना त्या आईला आणि मुलाला घरी सोडायला सांगतो आणि तिथूनही तो निघून जातो. तर इकडे आता रमा ही अबोलीला समजवत असते. नीताने शरदसाठी कॉपी आणलेली असते आणि दोघांची चर्चा चालू झालेली असते. तेवढ्यात रमा, राघू आणि अबोली येतात. नीता म्हणत असते, आल्या वकिलीनबाई आल्या, गुन्हेगार पण येणार असतील मागून. रमा म्हणत असते, ए 10-10 वेळेला तेच ते बोलू नकोस. रमा म्हणत असते, अंकुश गुन्हेगार नाहीयेत. नीता म्हणत असते, मग शरदराव सुद्धा गुन्हेगार नाहीयेत. शरद रमाला म्हणत असतो की आई आशीर्वाद द्या, माझं काम जोमात चालू आहे. रमा शरदला म्हणत असते, एक मिनिट थांबा. आणि रमा ही आतून सगळे गिफ्ट आणते आणि शरदच्या हातामध्ये देते. आम्हाला पापाच्या कमाईचं काही सुद्धा नको आहे, जे आमच्या हक्काचं आहे ते अंकुश आम्हाला आणून देईल. ही पापाची कमाई आम्हाला नको आहे. नीता म्हणत असते, हे काय बोलतेस तू, हा तुझा जावई आहे. त्यावर रमा म्हणत असते, जावई आहे पण याने गुन्हा केलेला आहे. नीता म्हणत असते, मग अंकुश सुद्धा गुन्हेगार आहे. रमा म्हणत असते, सगळ्यांना माहीत आहे अंकुश हा निर्दोष सुटलेला आहे, मग शरद सुद्धा सुटलेला आहे. रमा म्हणत असते, हे शब्दांचे खेळ मला तुझ्यासोबत आता खेळायचे नाहीयेत. तू आत्ताच्या आत्ता ह्या घरामधून निघून जा आणि वेळ पडली तर मी दोघांनाही घराच्या बाहेर काढेल. नीता म्हणत असते, वा रे वा, तू बरी आम्हाला हक्काच्या घरातून बाहेर काढशील, वेळ पडली तर मीच तुम्हाला घराच्या बाहेर काढेल. रमा आता चिडते आणि म्हणत असते, खबरदार खबरदार, माझ्या सहनशक्तीचा अंत बघू नकोस. आता रमा ही खूप हायपर झालेली असते. अबोली आता मधी पडते आणि म्हणत असते, नीताताई तुम्ही तरी शांत व्हा ना, आईंना त्रास होत आहे. त्यावर आता नीता म्हणत असते, अबोली तू नको मध्ये पडूस, तू ठिणगी टाकायचं काम करतेस आणि बाजूला सरतेस. तूच अंकुशला सगळं सांगितलेलं आहेस आणि माझ्या फोनवरचं बोलणं हे तूच ऐकलं होतंस आणि अंकुश म्हणजे बायकोच्या मागे पुढे करणारा एक बैल. आता मात्र हे सगळं बोलणं ऐकून ही रमा चिडलेली असते आणि नीताच्या सनसनीत एक थोबाडी लावून देते आणि म्हणत असते, नीता बाद झालं, आत्ताच्या आत्ता ह्या घरातून चालती हो. नीता म्हणत असते, तू ना एका सावत्र मुलासाठी एका सख्या मुलीवरती हात उगारलेला आहेस. एक गोष्ट लक्षात ठेव, जेव्हा तुला गरज लागेल ना, ही सख्खीच मुलगी तुझ्यासाठी धावून येईल. हे वाक्य माझं लक्षात ठेव. रमा म्हणत असते, तुझे शब्दांचे खेळ हे तुझ्या जवळच ठेव आणि आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून निघून जा. नीता म्हणत असते, हे माझं हक्काचं घर आहे आणि तुम्ही तर मला ह्या घरातून बाहेर काढलं तर मी तुम्हाला कोर्टामध्ये खेचायला मागे पुढे पाहणार नाही. मग आहेच ही अबोली वकिलीन तुम्हाला सोडवायला. आणि नीताही आता सगळ्यांनाच धमकी देते. रमा म्हणत असते, तुझ्या धमक्यांना आम्ही घाबरत नाही. रमा आता नीताचा हात धरते, शरदचा हात धरते आणि दोघांनाही घराच्या बाहेर हकलून देते आणि दार लावून टाकते. अबोली म्हणत असते, आई तुम्ही असं काय करताय? रमा म्हणत असते, मला आता कुणाचंच काही ऐकायचं नाही. नीता बाहेरून म्हणत असते, तू चुकतेस, तू खूप मोठी चूक करत आहेस, तुला हे सगळं आता महागात पडणार आहे. अबोली आता रमाला म्हणत असते, अहो आई असं करू नका, त्या दोघांना आत घ्या बरं. रमा म्हणत असते, माझा निर्णय झालेला आहे आणि मला कोणीही कितीही सांगितलं तरी मी आता ह्यांना घरामध्ये घेणार नाही. नीता म्हणत असते, तू आम्हाला बाहेर काढून खूप मोठी चूक केलेली आहेस आणि मी या अपमानाचा बदला आता लवकरच घेणार आहे. मी कुणाला म्हणजे कुणाला सोडणार नाही आणि या सगळ्याचे परिणाम काय होतील ते तुम्ही आता बघालच. असं म्हणत आता नीता ही सगळ्यांना धमकी देत असते आणि अबोली ही रमाला समजवत असते, पण रमा ही कोणाचंच ऐकत नसते आणि रमा म्हणत असते, अबोली माझा निर्णय झालेला आहे, ते या घरामध्ये नाही येणार तर नाहीच येणार. आता रमाने एकदम ठाम निर्णय सगळ्यांना सांगितलेला असतो आणि ती अबोलीचं काही सुद्धा ऐकत नाही. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, इकडे अंकुशला भेटण्यासाठी क्रिश हा घरी आलेला असतो. क्रिश म्हणत असतो, तुमच्या विरोधात एक तक्रार आलेली आहे आणि म्हणू लागतो की ही तुमच्याच घरासंदर्भातली केस आहे. आता अंकुश गडबडतो आणि म्हणत असतो, काय झालं? आता क्रिश हा म्हणत असतो, तुमच्या विरोधात आता कंप्लेंट केलेली आहे. नीता आणि शरद हे दोघेही दारामध्ये असतात. नीता शरदला घरामध्ये हकलल्यामुळे त्या दोघांनी पोलीस स्टेशनला कंप्लेंट केलेली असते. नीता म्हणत असते, मी तुमच्या विरोधात कंप्लेंट केलेली आहे आणि तुमचा आता कर्दनकाळ आलेला आहे. मॅडम या, मॅडम या असं आता नीता करत असते आणि ती दुसरी तिसरी कोणी व्यक्ती नसून ही भावना अहिरे असते. असेच मालिकेचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.